मागील काही महिन्यांपासून गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यात मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे करोडो रुपयाचे काम प्रगतीपथावर असून सडक योजनेच्या कामात भ्रष्टाचार देखील तीव्र गतीने होतोय. बसबसपुरा ते डब्बेटोला येथील मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे काम मागील काही महिन्यांपासून सुरू असून डब्बेटोला जवळ संबंधित विभागाच्या आशीर्वादानं पुलियाचे काम सीडी वर्कचे कार्य एकदम निकृष्ट दर्जाचे झाले असून पुलियाच्या खाली तुटलेले पाईप लावण्यात आले. कनिष्ठ अभियंता आणि संबंधित विभागाचे अधिकारी यांनी दुर्लक्ष केले. सदर कामाची लेखी तक्रार करून सुद्धा नुसती टाळाटाळ होत असून sky infra India company Tiroda यांच्यावर अजूनपर्यंत कुठलीही कायदेशीर कारवाई करण्यात आली नाही. याचा अर्थ असा की मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे कनिष्ठ अभियंता आणि संबंधित सर्व अधिकारी यांनी ठेकेदारावर भ्रष्टाचार करण्याचा आशीर्वाद दिलाय हे सिद्ध होते. mahanews seven करिता bureau report, Tiroda, Gondia.
Londhe Jewelers in Gokulpeth, Nagpur is a recognized name in the city since nineteen ninety-two. They have been making the finest pieces of jewelry for over generations.